आपल्या देशात आधी भाभीमा होती, आता भाभीजान झाली आहे. का केलं असं? भाभी म्हणजे आई समान असते, पण आज आपण त्या शब्दाचंही मजाकात रूपांतर केलंय. ही गंमत नाही, विचार करायला लावणारी गोष्ट आहे. एक शब्द आपल्या भाषेत आला अरब देशांतून. तो शब्द आहे औरत. आणि तुम्हाला माहिती आहे का, औरत या शब्दाचा मूळ अर्थ काय आहे? अरबी भाषेत औरा या शब्दाचा अर्थ होतो दोष, अपूर्णता, गुप्तांग, यौनांग, जननेंद्रिय. म्हणजेच त्या शब्दाचा एकच अर्थ, महिलेचं गुप्तांग. आणि आपण रोज हा शब्द वापरतो, ती औरत आहे, औरतों का सम्मान करो. पण विचार करा, आपण कोणता शब्द वापरतो आहोत? मी गंमत म्हणून सांगत नाही, ही खरी धोकादायक गोष्ट आहे. भाषा म्हणजे संस्कृतीचं आरसं असतं. शब्द बदलले की विचार बदलतात. फ्रान्समधून मॅडम शब्द आला. मॅडम म्हणजे त्या स्त्रिया ज्या स्वतःच्या शरीराचा व्यापार करायच्या. तो शब्दही आपण स्वीकारला. आणि जेव्हा अरबमधून औरत शब्द आला, तोही घेतला. पण त्याआधी काय होतं माहिती आहे का? आपल्या भारतात एका अनोळखी स्त्रीलाही देवीजी म्हणून संबोधलं जायचं. आपण तो सन्मानाचा शब्द सोडून दिला आणि औरत घेतली. विचार करा मित्रांनो, आपण देवीजी विसरून औरत कसे झालो?